नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील आघाडीची वाहिनी म्हणजे स्टार प्रवाह. टी आर पीच्या शर्यतीत आघाडीवर असलेल्या या वाहिनीच्या आघाडीच्या मालिकांपैकी एक असणारी मालिका म्हणजे ठरलं तर मग. सायली अर्जुनची गोष्ट असणारी ही मालिका अनेकजण आवर्जून पाहतात. सध्या ही मालिका रंजक वळणावर येऊन ठेपली आहे. अर्जुन आणि प्रियाचं लग्न होणार असताना सायलीचं त्याच्याशी लग्न करणार आहे, सायलीच त्याच्याशी लग्न करणार आहे. त्यापूर्वीच मालिकेत नवीन ट्विस्ट आला आहे. सध्या स्टार प्रवाहावर लग्नानंतर होईलच प्रेम आणि ठरलं तर मग या दोन मालिकांच्या संगीत सोहळ्याचा महासंगम पाहायला मिळणार आहे. तीन तासांच्या संगीत सोहळ्यात अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळतील. त्यातच ठरलं तर मग मालिकेतील ट्विस्टने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं आहे की प्रिया अर्जुनच्या संगीत सोहळ्यात सायली पोहोचते आणि संपूर्ण सुभेदार कुटुंबाला हे लग्न थांबवण्याची विनंती करते. माझं आणि अर्जुन सरांचं लग्न वेगळ्या परिस्थितीमध्ये झालं, पण ती तिचं प्रेम कबूल करणारच. तेव्हा प्रिया तिच्या कानाखाली मारायला जाते, पण नंदिनी तिला अडवते आणि माझ्या मैत्रिणीवर हात उगारायचा नाही असं म्हणते. हे लग्नघर आहे, इथे नाती जोडली जातात, ओरबाडली जात नाही. माझा सायलीला पूर्ण सपोर्ट आहे असं ती म्हणते. मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षकांनी संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे. हा प्रिया नावाचा अत्याचार अजून किती दिवस सहन करावा लागणार आहे? तिच्या बेलगाम वागण्याला लगाम बसणार आहे की नाही, असा प्रश्न एकाने विचारला तर एकाने किती काळ हे लग्नाची ट्विस्ट दाखवणार, मालिकांमध्ये कारस्थान आणि लग्न याशिवाय दुसरं काही घडत नाही का असं विचारलं तर अजून मालिका ताणू नका अशी विनंती केली तर एकाने सायलीला सोशिक नायिका न दाखवता तिला सडेतोड बोलणारी दाखवा असा सल्ला दिला आहे. काहींनी तर हात जोडलेल्या प्रतिक्रिया देत त्यांचा वैताग स्पष्ट केला आहे. प्रेक्षकांची प्रतिक्रिया काही असली तरी या संगीत सोहळ्यात अनेक ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत. प्रिया आणि अर्जुनचं लग्न होणार का? संगीत सोहळ्यात सायली तिची बाजू सुभेदारांना पटवून देऊ शकेल का? हे मालिकेच्या आगामी भागात समजेल, तेव्हा पाहायला विसरू नका ठरलं तर मग आणि लग्नानंतर होईलच प्रेम महासंगीत सोहळा फक्त स्टार प्रवाह वाहिनीवर. तर मित्रांनो, तुमचं याबद्दल काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.